माझं दुकान बंद करायची वेळ आली तरीही मी कधी काँग्रेसच्या सोबत जाणार नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, असं छाती ठोकपणे सांगणाऱ्या आणि आयुष्यभर काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांवर यथेच्छ तोंडसुख घेणाऱ्या बाळासाहेबांनी कधीही सत्तेसाठी लाचारी करत काँग्रेसच्या मांडीला मांडी लावली नाही. उलट आपल्या प्रत्येक भाषणातून त्यांनी काँग्रेसला फटकारलंच. पण आज त्याच बाळासाहेबांच्या चिरंजीवांना आणि पुतण्याला या काँग्रेसनं झिडकारलंय. आम्हाला ठाकरे नकोय असं म्हणत काँग्रेसनं आता मुंबई महानगरपालिकेत एकला चलोरेचा नारा दिलाय. आणि मग याच काँग्रेस सोबत मविआ सरकारमध्ये मांडीला मांडी लावून बसणाऱ्या आणि केवळ मुख्यमंत्री पदासाठी आपल्या मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या उद्धव ठाकरेंवर आता नेमकी काय वेळ आली आहे? काँग्रेसनं ठाकरे बंधूंना का झिडकारलंय आणि याचा फटका आता उद्धव ठाकरेंना कसा बसणार आहे, यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. Balasaheb ठाकरेंनी कायमच आपल्या राजकीय आयुष्यात काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस नेतृत्वावर विखारी शब्दात टीका केली आणि सत्तेसाठी, खुर्चीसाठी त्यांनी कधीही काँग्रेसला जवळ केलं नाही. अपवाद असतील जसं की प्रतिभाताई पाटील यांना राष्ट्रपती पदासाठी पाठिंबा देणं वगैरे, पण आपल्या राजकीय फायद्यासाठी त्यांनी आपली विचारधारा सोडली असं कधीही झालं नाही. मात्र 2019 मध्ये जे राज्यात झालं ते आपण सगळ्यांनीच बघितलं. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले आणि मग पुढचा सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. मात्र आता त्याच काँग्रेसनं ठाकरे बंधूंना नाकारलंय आणि झिडकारलंय. नेमकं काय झालंय समजून घेऊ. तर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय, त्यामुळे सगळेच आता जोरदार तयारीला लागलेत. मात्र राज्याचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेवर आहे. काहीही करून भाजपाला ही महानगरपालिका आपल्याकडे हवी आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंना आपलं आहे नाही ते राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मुंबई महापालिका खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचमुळे उद्धव ठाकरेंनी राज यांना तब्बल 20 वर्षांनी साथ घातली आहे आणि त्या राज ठाकरेंनीही त्या साधेला प्रतिसाद दिलाय आणि मग तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आलेत. मात्र जशी या दोन बंधूंची युती झाली तसा काँग्रेस मविआपासून अलिप्त राहू लागला. आता तर पक्षाच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय. थोडक्यात काय तर काँग्रेसला ठाकरे बंधू नकोयत, ठाकरेंना काँग्रेसनं झिडकारलंय. दरम्यान महापालिका निवडणुकीपूर्वी काँग्रेसनं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी फारकत घेत एकला चलोरेचा नारा दिलाय. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला आता हा मोठा धक्का समजला जातोय. येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीत त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतं दुरावणार आहेत का असा प्रश्नही निर्माण झालाय. त्यामुळे बीएमसी निवडणुकीचं समीकरण बदलणार का याचीही चर्चा सुरू आहे.
कारण विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, या दोन्ही निवडणुकीत मुस्लिम मतांचा फायदा उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर झाला. तशी आकडेवारीही समोर आली. आता मात्र ठाकरेंसाठी सत्व परीक्षा असणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं ठाकरेंना झिडकारलंय. दरम्यान मुंबईत काँग्रेसनं स्वबळावर लढावं ही पदाधिकाऱ्यांची पहिल्यापासून इच्छा होती. ती त्यांनी यापूर्वीही प्रभारी रमेश यांच्याकडे व्यक्त केली होती. त्या इच्छेचा मान काँग्रेस प्रभारींनी राखलाय. त्याचवेळी काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाडांनी मनसेबाबत एक महत्त्वाचं विधान केलं. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. काही पक्षांकडून सातत्यानं मारहाण केली जाते. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हातात घेतला जातो. त्यांची भाषा, वर्तणूक आमच्या सुसंस्कृत पक्षाला पटणारी नाहीये. महाविकास आघाडीत किमान समान कार्यक्रमाची आमची भूमिका राहिली आहे, तो सर्वांसाठी असला पाहिजे. पण काही पक्षांची भूमिका मारहाणीची राहिली आहे, लोकांना त्रास देण्याची राहिली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. थोडक्यात त्यांचा रोख मनसेकडेच होता हे स्पष्ट आहे. 3-4 महिन्यापासून महाविकास आघाडीत मनसेला सहभागी करून घेणार का याच्या चर्चा होत होत्या. त्यावेळीही काँग्रेस तितकीशी अनुकूल नव्हती. 3 दशकांपासून मुंबई महापालिकेत काँग्रेस विरोधी बाकावर बसतीये. शिवाय 2017च्या निवडणुकीत काँग्रेसला सर्वात कमी म्हणजे 30 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. आता जर पक्षातील स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही तर त्यांची नाराजी पक्षाला त्रासदायक ठरू शकते. शिवाय स्वबळावर लढल्यामुळे आपली ताकद किती आहे याचाही राजकीय पक्षांना अंदाज घ्यायचा असतो. हा प्रयोग विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत करणं खूपच अवघड असतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळाचा प्रयोग केला जातो. महायुतीमधील पक्षही अनेक ठिकाणी स्वबळावर लढतायत असं स्पष्टीकरण काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलंय. मात्र एकूणच ही सगळी रणनीती पाहता याचा फटका आता ठाकरे बंधूंना मोठ्या प्रमाणावर बसणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण मुंबईतील दलित आणि मुस्लिम मतदारांचा एक मोठा हिस्सा पारंपरिकपणे काँग्रेसकडे किंवा भाजप विरोधी आघाडीकडे झुकलेला असतो. त्यामुळे येत्या काळात मोठ्या प्रमाणात मतविभागणी होणार आहे त्याची शक्यताही आहे. येत्या काळात काँग्रेस स्वबळावर लढली तर सेक्युलर मतं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये विभागली जाण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांना होऊ शकतो. दुसरीकडे महाविकास आघाडी एकसंध राहिल्यास भाजपला प्रभावीपणे आव्हान देता येईल अशी या मतदारांची अपेक्षा आहे. पण ते काहीही असो, 2019 मध्ये काँग्रेसला जवळ करणाऱ्या उद्धव ठाकरेंना काँग्रेसने मात्र आता झिडकारलंय हे मात्र खरं. तुम्हाला एकूणच या सगळ्या घडामोडीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.